नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 30 मे 2025, वार शुक्रवार, सकाळचे वाजले 8:30 8:45 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याच्या लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची जी आवक आहे, आज आवकेत थोडीफार वाढ आहे, कारण इकडे जवळपास दोन लाईन या पिकअपच्या लागल्या पहिल्या शेडमध्ये आणि दोन लाईन या ट्रॅक्टरच्या लागल्या या दुसऱ्या शेडमध्ये. बाकीची जी उर्वरित आवक आहे ती जवळपास 8 ते 9 लाईन या ट्रॅक्टरच्या सेपरेट ग्राउंडवरती. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी कांदा बाजारभाव, हायेस्ट लोएस्ट, गुलटीला काय बाजारभाव आहे, खादीला काय बाजारभाव आहे, सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. तर चला, आज पिकअपचे पहिले मित्रांनो, आपण पिकअपचा नंतर टाकू आणि ट्रॅक्टरचा आधी टाकू मित्रांनो व्हिडिओ. तर बघू, जाणून घेऊ. आपण 1 ते 1.5 तास व्हिडिओ काढत राहतो, एक सरासरीचा अंदाज येतो, हायेस्ट लोएस्ट काय बाजारभाव चालतो ते पण सरासरी बघायला मिळेल. आणि शेतकऱ्यांनी किती टक्के कांदा साठवला आणि किती टक्के विक्री चालू आहे आणि येणाऱ्या काळात कांद्याची काय परिस्थिती राहील ते पण आपल्याला बघायला मिळणार मित्रांनो. तर चला जाणून घेऊ आजचे पिंपळगाव बसवंत मार्केटमधील आजचे सरासरी कांदा बाजारभाव. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरमधील निलाव चालू झाले. ट्रॅक्टरमधील बाजारभाव काय निघताय, आपण आधी ट्रॅक्टरचा निलाव टाकलाय आणि नंतर पिकअपचा व्हिडिओ टाकलाय, त्याच्यामुळे व्हिडिओ जवळपास 5 ते 6 मिनिटानंतर पिकअपचा व्हिडिओ सरासरीचा एक अंदाज येऊन जाईल. आता ट्रॅक्टरमधील काय बाजारभाव निघता आपण व्हिडिओच्या शेवटपर्यंत जाणून घेऊ. तर क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव जाणून घेऊ कांद्याचे. हा पहिलं ना की क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे. काय बघायला दादा? 1051. कुठला आहे कांदा आपला? निळवंडीचा कांदा 1051 रुपये गेला. ठीक आहे. 1830 रुपये झाला हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची जरा. 1830 रुपये. क्वालिटी याची 40-45 प्लस साईज आहे. खाकी कलर, थोडा गुलाबी कलर मिक्स आहे. गाव कोणता दादा आपलं?
साजोळे.
तालुका?
सुरगाणा.
सुरगाणा. बियाणं कोणतं याचं?
तो येलोरा.
येलोराचं बियाणं. साठवणूक किती टक्के केली आपण?
हा.
साठवले किती कमी करू राहिले सगळे?
काय नाही, आता एक ट्रॅक्टर भरेल.
ठीक आहे, धन्यवाद. 2025 रुपये झाला. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे, पूर्ण एक्सपोर्टसाठी आणि स्टोअरसाठी चालेल. गाव कोणतं आहे काका आपलं? 2025 रुपये. गाव कोणतं काका आपलं? सुकापूर. सुकापूर, तालुका? कळवण. कळवण तालुका. बियाचं बियाणं कोणतं आहे? घरगुती. ठीक आहे. एका 2025 रुपये सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता ट्रॅक्टरची. 2025. 1900, 1926 रुपये, 19.25 रुपये झाला मित्रांनो. मीडियम साईजमध्ये क्वालिटी बघू शकता कांदे, ड्राय माल, एक साईज. कुठला आहे आता कांदा आपला? सुकापूरचाच कांदा. ठीक. 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये झाला. सुपर क्वालिटीमध्ये ड्राय माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता माऊली? हा, सादोळ, तालुका? सुरगाणा तालुका. बियाणं कोणतं यायचं?
येलोराचं आहे का? ठीक आहे. साठवले का नाही कांदे? किती टक्के साठवणूक आहे? 2-3 ट्रॅक्टर आहे. आणि पाऊस आहे का तिकडं? नुकसानी आहे का नाही? थोडं थोडं थोड्या प्रमाणात नुकसानी. बाहेर कांदे आहे का आता चाळीमधले किंवा बाहेर पोळीमध्ये? सगळेच चाळीमध्ये. ठीक आहे, धन्यवाद. हा 1760. कुठला आहे कांदा?
साजोळे.
साजोळ्याचं. काय बघायला? हा 1800 1100 रुपये जायला. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. 1100. गाव कोणतं दादा?
नाही, 1660.
1660 रुपये. कुठला आहे कांदा?
किराड.
तालुका कळवण.
कळवण.
ठीक आहे. भाऊ किती गेला हा दादा? काय बघायला? 1781. कुठला आहे कांदा? तालुका कळवण. 1781 रुपये. शेतकरी नाही का? 1385 रुपये. 1400ला 15 रुपये कमी गेला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. गाव कोणता काका?
खेरुडा.
तालुका?
सुरगाणा.
सुरगाणा तालुका. ठीक आहे. 1385 ना? ओके. आता 1800 1840 रुपये.
1840 गेला.
1840 रुपये. 1840. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे. गाव कोणतं?
पिंपळणारे.
पिंपळनेर. किती गेला हो दादा? 1670. कुठला आहे काका कांदा? वंजारी वनारे. ठीक आहे, वनाऱ्याचा कांदा आहे 1670 रुपये. ठीक. काय गेला माऊली? 1852, 1850 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये 450 रुपये गेली गुलटी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता गुलटीची. कुठली दादा गुलटी? कुठली आपली? वडाळी भोई. काका काय बघायला?
हा गेला 1600 रुपये.
1600, 1600 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये. कुठला आहे आता कांदा आपला?
ओझरखेड.
ओझरखेडचं. बियाणं कोणतं आहे काका याचं?
हा बियाणं
बियाणं प्रसाद आहे का? ठीक. दादा काय भाव गेला? 1801 रुपये. कुठला आहे कांदा? सुक्यानाचा कांदा आहे. 1801 रुपये. साठवले कांदे बाकी? किती टक्के साठवले? 5 ट्रॅक्टर. भाव 1799 म्हणजे 1800 झाला आपण. 1799 रुपये. क्वालिटी बघू शकता कांदे, 1799. कुठला आहे आता कांदा आपला? वरखेडाचा आहे. किती गेला माऊली? 1600, 1600 रुपये. हा डबल पत्तीमध्ये गुलाबी कलर कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. वरखेडा का? गाव कोणतं? मोड. काय हो गेले दादा? 1540 रुपये. कुठला आहे कांदा दादा? मोवाडीचा कांदा आहे. 1540 रुपये. क्वालिटी बघू शकता कांदे.
काल 1900 रुपये जायला होता, आज 1500 गेला.
हा का? अच्छा, 400 रुपयाचा फरक पडला. हाच कांदा होता काल?
आज कांदा होता.
ठीक. 1600, 1600, 1600 रुपये झाला. मीडियम साईज मध्ये चोपडा माल एकदम. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे काका कांदा? कसबे सुके ना? ठीक. झाला 1800 रुपये, 1800, 1800 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? वंजारपाडा. बंधारपाडा. कुठला तालुका? दिंडोरी तालुका. ठीक. काय हो झाला माऊली? 1500 रुपये. कुठला आहे कांदा? पेलो ना, सुरगाण्याचा कांदा आहे, 1500 रुपये. हे आप्पा आहे, आपल्याला पाणी देत राहते मित्रांनो, सहकार्य चांगलं करते. ठीक. पाणी भाऊ, बियाणं कोणतं यायचं नाही सांगता ना भाऊ. अ माऊली, किती गेला? 19. ठीक आहे, 1900 रुपये झाला. 1900, 1900 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1900 रुपये. गाव कोणतं हो दादा? शिंदेकर. ठीक. किती गेला दादा? 18, 1818, 1818 रुपये. गाव कोणतं? तालुका? कळवण तालुका. 1818 रुपये. मीडियम साईज मध्ये, कलर चांगला आहे, स्टोअरसाठी आणि एक्सपोर्टसाठी चालू. 552 रुपये रिजेक्शन. कुठले आहे दादा? 1390 रुपये झाला मित्रांनो. खाकी कलर मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. 1390. गाव कोणतं हो? किती गेले दादा? 1526 रुपये, 15.25 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज मध्ये, 1526 रुपये. गाव कोणतं हो? चिंचखेडचं आहे. काय हो गेला दादा? 1295, 1300ला 5 रुपये कमी, 1295 रुपये. ठीक आहे. कुठला दादा कांदा? 5000. 1400, 1400 रुपये गेला. 1400, 1400 रुपये, 1400 रुपये. गाव कोणतं दादा? गाव? ठीक. 1810 एक आहे का? 1801 रुपये. कुठला दादा कांदा? आंबेवणीचा कांदा आहे. ठीक आहे, 1801 रुपये. बियाणं कोणतं दादा हे? प्रसाद. 1500, 1500ला 5 कमी, 1495. कुठला आहे कांदा? वडनेरचा कांदा आहे. 1400ला, हे 1500ला 5 रुपये कमी. ठीक. 1680 रुपये, 1700ला 20 रुपये कमी. गाव कोणतं? गोरठण. ठीक आहे. 1700ला 20 रुपये कमी, 1680. 426 रुपये गेली खाद आहे. क्वालिटी बघू शकता खादे, 426 रुपये. गाव कोणतं काका? साकोऱ्याचं आहे. 1301 रुपये. कुठला आहे आता कांदा? इथलाच आहे. 1301 रुपये. मीडियम मिक्स आहे याच्यामध्ये, क्वालिटी बघू शकता. 1301. 1401 रुपये, 1401 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, खाकी कलरमध्ये. ठीक आहे. गाव कोणतं? पिकअपची पहिली लाईन आहे मित्रांनो. गोल्टीपासून आपण सुरुवात करतो आज. गोल्टी बघू शकता, क्वालिटी चांगली, गुलाबी कलर मध्ये. काय हो गेले दादा? 711. कुठली आपली गोल्टी? कुठली? धोडंब्याची गोल्टी, 711 रुपये गेली. क्वालिटी बघू शकता. कांदे विकले का साठवले? साठवले. ठीक आहे. काय परिस्थिती वाटते, टिकतील का कांदे यावर?
हो मग, 100%. आमचे पावसाच्या अगोदरचे कांदे.
ठीक आहे, म्हणजे हा ना, ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
पावसाच्या अगोदर महिनाभर टाके.
काय हो गेले? हा, 1256 रुपये, 1256 रुपये झाला हा कांदा. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. गाव कोणता दादा? गाव भाऊ किती गेले? 1680 का? 30 आहे का 80?
1680, 1680.
ठीक आहे, 1680 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गुलाबी कलरमध्ये. गाव कोणता दादा आपलं?
कवडा सर, कवडा सर.
तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी तालुका. बियाणं कोणतं याचं?
येलोरा.
येलोराचं बियाणं. ठीक, धन्यवाद. रिजेक्शन मध्ये मित्रांनो 670 रुपये झाला. खा दे, क्वालिटी बघू शकता. पावसाने झालं की? पावसामुळे झालं का? पावसातले का? ठीक. 1460 रुपये, 1500ला 40 रुपये कमी, 1460 रुपये. कुठला आहे काका कांदा? खतवडचा कांदा आहे, 1460. ठीक आहे दादा, काय गेला वा? किती गेला? हा, 700 रुपये गोल्टी आहे, 700 रुपये गेली. कुठली दादा गोल्टी? तालुका? सटाणा. ओके. 1525. ठीक आहे, 1525, 15.25 रुपये झाला. गुलाबी कलर मध्ये ड्राय माल आहे, 1525 रुपये. गाव कोणता माऊली? कातरगाव. ठीक. 1512 रुपये झाला. काकांचा कांदा आहे मीडियम साईज मध्ये का 1512. साठवले का नाही कांदे?
मग 60 वेले.
साठवले ना? काय परिस्थिती साठवेल कांदे? चांगले आहे ना कांदे? ठीक, धन्यवाद. 900 क्वालिटी आहे, क्वालिटी बघू शकता. गोल्ट्याचे 900 रुपये झाला. क्वालिटीपेक्षा मोठा गोल्टा. कुठले दादा? हा, 1630 रुपये. कुठला आहे कांदा? तालुका? ठीक आहे, 1630 रुपये. 1735 रुपये. क्वालिटी बघू शकता, गोळा माल आहे, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. 1735. कुठला आहे आता कांदा? गाव?
माळेवाडा.
तालुका? सटाणा. हा किती गेला दादा? 1300. कुठला आहे कांदा? कोणता पाडा? पन्नारी पाडा. 1300 रुपये झाला. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. बाकी साठवले, विकू राहिले. 1000 रुपये गेला हा. क्वालिटी बघू शकता कांदे, चोपडा आहे. 1000 रुपये गेला, सुपर चोपडा आहे. गाव कोणता दादा? चिंचपाडा. 1551, 1500, 1500, 1600, 1551, 15.5 रुपये झाला. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता हो दादा?
सरले बिगर.
ठीक आहे. हा किती गेला?
10.5.
10.5 रुपये, 10.5 रुपये, 1051 रुपये. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. गाव कोणता हो दादा? सुरगाणा. बाकी साठवलं कांदा एवढाच आहे.
1470.
1470 रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे याच्यामध्ये. 1470 रुपये. कुठला आहे कांदा?
दुगाव गिरणारे.
गिरणाऱ्याचा कांदा आहे. ठीक आहे, 1470 रुपये.
1300 रुपये गेला. 1300, 1300 रुपये. गाव कोणतं? सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गुलाबी कलरमध्ये. काय गेला हो दादा?
1816.
16 आहे का 96 आहे?
16.
16 आहे. ठीक आहे. 1816 रुपये. कुठला आपला कांदा?
भास्करा.
तालुका? तालुका. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे? नाही माहीत. ठीक. 1699, 1700 झालं जवळपास. ठीक आहे. 1700 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1699 रुपये. गाव कोणतं दादा? काय भाव गेला हो दादा? 800 का 500? 813 रुपये. कुठला आहे कांदा? तालुका? साक्री तालुका. ठीक आहे. 813 रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये.